रायगडमधील राजकीय नेत्यांमध्ये वाद. मिळालेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील म्हातेखार गावात भूस्खलनाच्या घटनास्थळी दोन महिला राजकीय नेत्यांमध्ये, म्हणजेच शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या चित्रलेखा पाटील चिवताई आणि शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्यात जोरदार वाद झाला आहे. हा वाद 50 खोके या शब्दावरून झाल्याचे समजते, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू आहे.
जीवनाची किंमत आहे की नाही? एका गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे 50 खोके गोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण. कारवाई केली पाहिजे. किती दिवस तो चिखलातला रस्ता आणि हे सगळं आम्ही सहन करणार? आमच्या काही जीवनाची किंमत आहे की नाही? एका गरीब माणसाच्या जीवनाची किंमतच नाही. हे 50 खोके गोण काय, हे सगळं घाणेरडं चालू आहे राजकारण आणि समाजकारण.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.